देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वात प्रतिष्ठित रणजी स्पर्धेचे सामने आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये खेळवले जात आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र हे एक राज्य असलं तरी या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, विदर्भ आणि मुंबई असे तीन संघ खेळत आहेत. पण यामागचं नेमकं कारण काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, तर आपण ह्याचं कारण याच व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती गुरव आणि आपण पाहताय Loksatta. रणजी स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामाला पंधरा ऑक्टोबर बुधवारपासून सुरुवात झाली आहे. दोन भागांमध्ये खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धेमध्ये अडतीस संघांमध्ये लढत होणार आहे. प्रत्येक राज्याचा एक संघ अशी संरचना असतानाही महाराष्ट्राचे महाराष्ट्र, विदर्भ आणि मुंबई असे तीन संघ खेळवले जातात. पण असे तीन संघ नेमके का खेळतात असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, तर जाणून घेऊया यामागचं नेमकं कारण काय आहे. रणजी स्पर्धेला एकोणीसशे चौतीस मध्ये सुरुवात झाली होती आणि या स्पर्धेच्या पहिल्या हंगामात बारा संघ सहभागी झाले होते. स्वातंत्र्यपूर्व काळात जिथे ब्रिटिशांचा अंमल होता तेव्हा राज्य नव्हे तर संस्थानं होती. अनेक संस्थानिकांनी राजाश्रय देऊन खेळ आणि खेळाडूंना आधार मिळवून दिला होता. यातूनच Bombay, Western India, Maharashtra, Central Province, Gujarat असे संघ होते. महाराष्ट्र असं राज्यच तेव्हा अस्तित्वात नव्हतं. त्यामुळे हा विदर्भ संघ आता कसा तयार झाला यामागची गोष्ट आपण जाणून घेऊया. एकोणीसशे बत्तीस मध्ये सेंट्रल इंडिया क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली आणि त्यातूनच पुढे होळकर क्रिकेट असोसिएशन निर्माण झालं, ज्यांचा क्रिकेटला मोठा पाठिंबा होता. स्वातंत्र्यानंतर संस्थानं भारतात विलीन झाली, त्यामुळे होळकर असोसिएशनऐवजी मध्य भारत ही संघटना निर्माण झाली आणि विदर्भ हा त्यांचाच भाग असे. पण याच काळात मध्य प्रदेश असं स्वतंत्र राज्य निर्माण झालं. एकोणीसशे छप्पन्न मध्ये मध्य प्रदेश राज्याची स्थापना झाली. वर्षभरातच मध्य प्रदेश क्रिकेट असोसिएशन अस्तित्वात आलं. विदर्भ भागातील खेळाडूंसाठी विदर्भ क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली. बी सी सी आयची जेव्हा स्थापना झाली तेव्हा संस्थानं होती. तेव्हाच्या बॉम्बे प्रांतात आजचं मुंबई, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गुजरात यांचा समावेश होता. या प्रांतांमध्ये क्रिकेट संघटना तयार झाल्या होत्या. एकोणीसशे छप्पन्न मध्ये राज्यांची पुनर्रचना करण्यात आली. त्यावेळी एक राज्य एक संघटना असं ठरलं होतं. त्यावेळी बी सी सी आयने सरकारला विनंती केली की संघटना या आधीपासूनच अस्तित्वात आहे, त्यांचं कामकाज वर्षानुवर्ष सुरू आहे, त्यामुळे आहे ती व्यवस्था मोडून नव्याने संरचना नको. आणि याच विनंतीला मान दिल्याने मुंबई आणि महाराष्ट्र संघटना कायम राहिल्या.
मध्य प्रदेशची स्वतःची संघटना आकारास आल्यानंतर विदर्भची संघटना आणि संघ निर्माण झाले आणि म्हणूनच रणजी स्पर्धेत आपल्या राज्याचे महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भ हे तीन संघ सहभागी होतात. याच धर्तीवर गुजरातचे तीन संघ, आंध्र प्रदेश आणि हैदराबादचे दोन संघ रणजी सामन्यांमध्ये आपल्याला खेळताना दिसतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी नक्की पहा Loksatta live.